नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाप्रसंगी ज्यांनी कार्यक्रम आयोजित केला आहे ते संयोजकांचं प्रास्ताविक भाषण कसे असावे, त्यांनी प्रास्ताविक कसे करावे याबद्दलचाच हा यूट्यूब व्हिडिओ आहे. नमस्कार. आजच्या या पावन मंगलदायी आणि प्रेरणादायी स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करंदी खेबा येथे आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे, आदरणीय शिक्षक वृंदांचे, ग्रामस्थांचे, पालकांचे आणि माझ्या लाडक्या विद्यार्थ्यांचे मनपूर्वक स्वागत आणि अभिनंदन करतो. आजचा दिवस केवळ एक सण नसून आपल्या राष्ट्रीय अस्मितेचा, बलिदानाचा आणि अभिमानाचा पर्व आहे. कारण 15 ऑगस्ट 1947 हा दिवस आपण विसरू शकत नाही, कारण तो आहे आपल्या भारत मातेच्या मुक्ततेचा दिवस. हजारो ज्ञात अज्ञात स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या जीवनाची आहुती देऊन आपल्याला हे स्वातंत्र्य मिळवून दिलं. त्यांच्या त्या त्यागाला, बलिदानाला आणि पराक्रमाला आज आपण कृतज्ञतेनं नमन करतो. या कार्यक्रमामधून आपण विद्यार्थ्यांमध्ये देशप्रेमाची भावना जागवावी, इतिहासाची जाणीव व्हावी आणि आपल्या संविधानातील मूल्यांवर श्रद्धा निर्माण व्हावी, हा आमचा मुख्य उद्देश आहे. आपल्या संस्थेच्या वतीनं आणि आपणा सर्वांच्या सहकार्यानं आजचा हा कार्यक्रम अतिशय सुसंगत, शिस्तबद्ध आणि प्रेरणादायी स्वरूपात साजरा होणार आहे. आजच्या कार्यक्रमामध्ये ध्वजारोहण, देशभक्तीपर गीत, नाटिका, वक्तृत्व, गुणवंतांचा सत्कार, देशभक्तांच्या आठवणी या सर्व गोष्टींचा समावेश करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी सहकार्य करणाऱ्या शाळा व्यवस्थापन समिती, पालकवर्ग, शिक्षक वृंद आणि विद्यार्थ्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. आजचा कार्यक्रम आपल्याला निश्चितपणानं आवडेल, आपल्या अंतःकरणाला स्पर्श करून जाईल अशी आशा या निमित्तानं करतो. चला, या ऐतिहासिक क्षणी आपण सारेजण एकत्र येऊन भारत माता की जय चा जयघोष करूया. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.